नमस्कार सगळ्यांना. दोनच गाजरं राहिले होते. आता गाजरं यांना फेकून देऊ असं वाटत तर नव्हतं. मग विचार केला यांचा काहीतरी इलाज करावा. मग केला आणि गाजरचा हलवा मी करणारच होते, पण गाजर संपून गेले होते आणि हे दोनच उरले होते. मग मी म्हटलं यांचा काहीतरी उपयोग करूनच टाकावा. ही छोटीशी किसणी होती, पण काय छान असं गाजराचा हलवा तिने की गाजर असे किसून टाकले. मग काय आम्ही बनवला गाजराचा हलवा. त्याला किसून टाकलं छान असं, पहिलं धुवून घेतले होते, त्याच्यानंतर किसून टाकले आणि त्यानंतर मग त्यामध्ये दूध वगैरे टाकून शिजवून घेतलं. माझ्याकडे ना तूप होतं ना काही, आणि मग साखर टाकून छान शिजवून घेतल्यानंतर छान असा कलर पण त्याला छान आला. आणि त्याच्या मग काय आम्ही दोघांनी मिळून खायचं ठरवलं, पण मुलाला होता ताप. तो म्हणत होता की आई मी खात नाही, मला काहीच खावंसं वाटत नाही. त्याची तब्येत आणखी पण बिघडली होती काल. तर मग काय त्याला खा म्हटलं तर तो खात नव्हता. मग काय थोडा वेळ थांबली, तर मग त्याच्या डोक्यावर पट्ट्या वगैरे ठेवल्या आणि दवाखान्यात. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.